1500व्या पवित्र जश्ने ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने national high school boys, girls व ज्युनियर कॉलेजच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या शिबिरात जनरल तपासणीबरोबर दंत व अस्थिरोगतज्ञ डॉक्टरांनी मुलामुलींसह ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांची तपासणी करून आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांना आवश्यक औषधांचे मोफत वाटपही करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष हाजी बाबलू पठाण यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी सुहेल शेख, सय्यद सलीम, काझी एजाज, प्राचार्य तौसिफ शेख, हेड मिस्ट्रेस मुसरत शेख, शगुफ्ता शेख आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी शेबाज शेख व अफरीन शेख, अन्सारी नुरी यांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन वरिष्ठ PT शिक्षक नादिम शेख यांनी केले. आरोग्य तपासणी व सेवा कार्यात doctor Jizan Shaikh orthopaedic, doctor Hussain dental, doctor Junera Pirzada dental, doctor Aiza Pirzada physician, doctor Anika Pathan physician, doctor Galib Qureshi, doctor Juned Shaikh व डॉक्टर अन्सारी कुलसुम यांनी मोलाचे योगदान दिले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य जनजागृती तर झालीच, शिवाय मोफत औषध वितरणामुळे.